मुख्याध्यापक पित्याच्या मारहाणीत मुलीचा मृत्यू झालाय. बारावीच्या नीट चाचणी परीक्षेमध्ये गुण कमी पडल्यामुळे पित्याने मुलीला लाकडी खुंट्यानं अमानुष मारहाण केली. Sangli जिल्ह्याच्या आटपाडीतल्या नेलकरंजीमध्ये ही घटना घडली आहे. वडिलांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. मृत साधना भोसले हिचं डॉक्टर होण्याचं स्वप्न होतं, पण नीटच्या चाचणी परीक्षेत तिला कमी गुण मिळाले. त्यामुळे मुख्याध्यापक असलेल्या धोंडीराम भोसले यांनी रागाच्या भरात तिला बेदम मारहाण केली. साधनाचा यातच मृत्यू झालाय. वडील धोंडीराम यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. नेमकं घटना काय घडलेली आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊया. नीटच्या चाचणी परीक्षेत कमी गुण मिळाल्यामुळे शिक्षक पित्याकडूनच मुलीला मारहाण करण्यात आली. साधनाला शेवटच्या परीक्षेत एक दोन सातशे वीस पैकी केवळ एकशे त्र्याहत्तर गुण मिळाले. कमी गुण मिळाल्यामुळे शिक्षक पिता आणि मुलीमध्ये जोरदार वाद झाला. मुलीने उलट वाद घातल्यामुळे संतापलेल्या शिक्षक पित्यानं मारहाण केली. अमानुष मारहाणी दरम्यान या मुलीचा मृत्यू झालाय. पित्याविरोधात मुलीच्या आईकडून गुन्हा दाखल करण्यात आला.
अशा पालकाकडून ती जर गेली असेल तर याचा अर्थ वडिलांना रागावर नियंत्रण ठेवता येत नाही आणि हा अँगर मॅनेजमेंटचा भाग आहे. अँगर मॅनेजमेंट जर वडिलांना किंवा पालकांना किंवा कुठल्याच व्यक्तीला करता येत नसेल तर एखादी व्यक्ती ही हकनाक बळी जाते, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून मुलांमध्ये न्यूनगंड निर्माण होईल असं वर्तन पालकांनी करायला नाही पाहिजे.
उषाकाल हॉस्पिटलमध्ये रेफर केले. तिथे उपचार चालू असताना सकाळी दहा वाजता मयत झाली. त्यानंतर तिचा मयताचं कारण हे मल्टिपल इंजुरी शरीरावर असल्यामुळे पोस्टमार्टम करण्यात आले आहे. त्यानुसार आरोपीवर भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन कंसात एक सह ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट पंच्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करून आरोपीस मान्य न्यायालयात हजर केले आहे. आरोपीची दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे. पुढील तपास आम्ही स्वतः करत आहोत.